17 ते 19 April 2025 या 3 दिवसात महाराष्ट्रात घडलेल्या घटनांनी संपूर्ण राज्य हादरून गेलं आहे. काय घडलं या काळात, कोणते निर्णय झाले आणि यांचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे, चला पाहूया. 17 April 2025 Amravati विमानतळाचं उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पार पडलं. पण प्रश्न असा निर्माण होतो की हे विमानतळ अमरावतीच्या विकासासाठी कितपत गती देईल? त्यानंतर महाराष्ट्र सरकारने 30 लाखांपेक्षा जास्त किमतीच्या टॅक्सी इलेक्ट्रिक वाहनांवर 6% मोटार व्हेईकल टॅक्स लावण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे इलेक्ट्रिक वाहनांची विक्री कमी होईल का? बदलापूर शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपीच्या एन्काउंटरची चौकशी करण्यासाठी मुंबई हायकोर्टाने विशेष तपास पथकाची स्थापना केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना पुढील 5 वर्षात 50 लाख नोकऱ्या निर्माण करण्याचं उद्दिष्ट जाहीर केलं. हे उद्दिष्ट वास्तवात कितपत शक्य आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, हे होते 17 ते 19 April 2025 या 3 दिवसात महाराष्ट्रात महत्त्वाच्या घडामोडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची मतं खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.